नमस्कार.
आता हा प्लॉट टोमॅटोचा प्लॉट आहे, किती एकरचं आहे?
सव्वा एकर.
किती दिवस झाले आज?
चौसष्ट दिवस झाले.
हाईट किती?
सव्वा चार साडेचार फुटापर्यंत आहे.
कशी काय हो एवढी हाईट?
कृषी अमृत.
हां, म्हणजे पूर्ण तंत्रज्ञानाचा वापर केला आहे.
पूर्ण तंत्रज्ञानाचा वापर केला आहे.
पाऊस पण कंटिन्यू चालू आहे.
पाऊस कंटिन्यू चालू आहे. लागणीपासून चौसष्ट दिवसातले चाळीस दिवस पावसातच गेलेत.
हां,
चाळीस पंचेचाळीस दिवस.
काय सांगताय?
हा,
आता सर्रास पावसामध्ये प्लॉट काय होतं, थांबून जातो, बसून जातो. पण इथं तुमची तर उलट जास्त हाईट वाढलेली दिसते. शेंडा चालू आहे, फुलं निघाय चालू आहे, सेटिंग पण चालू आहे, म्हणजे कुठले स्टेज स्टॉप नाही.
कोणती स्टेज स्टॉप नाही.
कधीपासून वापरताय आपण तंत्रज्ञान?
तंत्रज्ञान दोन हजार सोळापासून वापर चालू आहे.
का हो एवढे दिवस तुम्ही सातत्य ठेवलं कंटिन्यू?
त्याचा वापर केल्यापासून शेतीत म्हणजे आमची जमीन असताना सुपीक नव्हती, पण ते हळूहळू हळूहळू सुपीकतेकडे गेली म्हणून त्याच्यावर विश्वास वाढत गेला.
हां हां. आज जर आपण माती बघितली, मातीमध्ये काय बदल वाटतो तुम्हाला?
ती भुसभुशीतपणा आणि पांढरी मुळी वगैरे चालणं ह्यात बराचसा फरक पडत गेला.
हां हां.
मायक्रोरायझाचा वाढ होते प्लॉटवर बऱ्यापैकी.
आता आपण जर इथं सेटिंग बघितलं, एकदम बंचेसमध्ये सेटिंग, बरोबर का?
हो हो हो
कुठंच कमी जास्त नाही, साईज पण एक समान आहे, बरोबर का?
हो. ह्या दिवसातले प्लॉट असे वाढत नाही, पावसाळ्यात असे येत नाही.
पावसातले ना?
जरी झाडाची वाढ झाली तरी सेटिंग कमी होणार, काही ना काही समस्या जाणवते.
हां
ह्यात तसं काय जाणवलं नाही.
हां
जसं वाढ होत गेले तसं पूर्णपणे फुल फळ सेटिंग एक समान होत गेले.
हां. म्हणजे पूर्ण सगळ्या स्टेजेस चालू आहे त्या.
सर्व स्टेजेस एकसारख्या जशा पाहिजेत तसे होत गेल्या.
आता पाऊस एवढा असून सुद्धा कुठं काय काहीच प्रॉब्लेम नाही.
नाही प्रॉब्लेम ना असे विशेष काय जाणवलं नाही. सॉइल चार्जर जे तंत्रज्ञान आहे पूर्ण विश्वास ठेवून वापर करावा.
हां हां. मग जेणेकरून काय होईल, माती तुमची सुपीक होईल.
माती सुपीक होईल आणि पीक सदृढ, सर्वच काय चांगलं होतंय.
हां, चाल, ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.